नमस्कार मित्रांनो, सो मी महेंद्र, सो स्वागत करतो आपल्या नवीन व्हिडिओसोबत.
बहात्तर त्रेसष्ट रिक्षा, बहात्तर त्रेसष्ट रिक्षा
सो या ठिकाणी आता बाप्पाची पूजा चालू आहे, आरती वगैरे.
सर्व गणेश भक्तांना विनंती करण्यात येत आहे की प्रमोद महाजन महाजन मैदान टँकरोड येथे.
मंडळ जंगल मंगल विभाग उपस्थित सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम.
एक मिनिट.
सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ जंगल मंगल विभाग उपस्थित सर्व गणेश भक्तांचं हार्दिक स्वागत करत आहे. सुस्वागतम, सुस्वागतम. ओम नमो शिवाय. एका अंगुलीची किमया न्यारी, समस्त जग उभेदारी. सोशल मीडिया भूल भुलैया, सावध चित्ती मार्गक्रमण करूया. सोयी सुविधांचा असे भरमार, पूर्ण ज्ञान हाच उपचार. ओम गं गणपतये नमः. एका करंगळीवर गोवर्धन उचलणाऱ्या जगतपालक नारायणाला कधीतरी वाटलं असेल का, हा माझा मानव भविष्यात एका बोटावर संपूर्ण जग नाचवील? इंटरनेटच्या माध्यमातून सोशल मीडिया वेबसाईटच्या आधारे आज संपूर्ण जग कसं कवेत आल्यासारखं वाटतं. जगात पहिली वेबसाईट इंग्लंड येथील टिम बर्नर्स ली यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली डब्ल्यू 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 अर्थात वर्ल्ड वाईड वेबसाईटचा शोध लावला. यानंतर काही वर्षांनी तर वेबसाईटला उधाण आलं. दोन हजार चार साली फेसबुक, मार्च दोन हजार सहा साली ट्विटर, नोव्हेंबर दोन हजार नऊ साली व्हॉट्सॲप, इंस्टाग्राम ऑक्टोबर दोन हजार दहा साली, डिसेंबर दोन हजार सहा साली यूट्यूब. सोशल मीडियाच्या ह्या ॲप्सनी समाजातील प्रत्येक मनावर क्रांती केली. पायातील चपलेपासून ते केसांच्या प्रत्यारोपणापर्यंतची माहिती आणि सोय ह्या सोशल मीडियाने उपलब्ध केली. एखाद्याला नोकरी डॉट कॉम वरून नोकरी मिळाली, कुणाला जोड्या जुळवणाऱ्या ॲपवरून जीवनसाथी मिळाला. जाहिरातीच्या माध्यमातून एखाद्या गायकास संधी मिळते, विचारांची देवाणघेवाण होते. अगदी दोन पाच रुपयांपासून ते थेट लाखांपर्यंतचे व्यवहार ॲपद्वारे होऊ लागले.
घरातील काही नको असलेल्या वस्तूंची विक्री ॲपच्या माध्यमातून होऊ लागली. काही ॲपवरून पिकनिक किंवा सुट्टीसाठी स्पॉटची निवड होऊ लागली. एवढंच काय, एखाद्या कारखान्यात किंवा ऑफिसमध्ये लावलेल्या सी सी कॅमेऱ्याच्या माध्यमातून त्या कारखान्याचा मालक किंवा बॉस घरबसल्या मोबाईलमधून त्यांच्यावर लक्ष ठेवू लागला. मोठमोठे शैक्षणिक खाजगी क्लासेस विद्यार्थ्यांच्या शिकवण्या घेऊ लागले. मोबाईलच्या एका क्लिकवर पाच दहा मिनिटांच्या फरकाने रिक्षा टॅक्सी दारात उभी राहू लागली. जनहो, या सोशल मीडियाचे किती गुण गायचे. पण सावधान, सायबर गुन्हे अन्वेषण यांच्या सर्वसाधारण माहितीनुसार गेल्या पाच वर्षात सोशल मीडियाच्या माध्यमातून सायबर गुन्ह्यांमध्ये जवळजवळ अडीच पट वाढ झाली आहे. पोलीस खातं सतर्क आहेच.
हर दिन छह हजार से भी अधिक लोग साइबर अपराधियों के हाथों करोड़ों रुपया गंवा रहे हैं। देखिए, किसी को पैसे करने की जल्दी होती है तो कोई जो है अनजाने नंबरों से आए हुए वीडियो कॉल्स को झट से उठा लेते हैं।
सरकार टीव्हीच्या माध्यमातून सोशल मीडियाच्या फसवणुकीच्या संदर्भात जाहिरात देऊन जनजागृती करत आहे. उत्तर प्रदेश, कर्नाटक, तेलंगणा, महाराष्ट्र, आसाम या राज्यांमध्ये सायबर गुन्हेगारीचं प्रमाण लक्षणीय आहे. का? कारण आपणच. ज्यांना योग्य शिक्षण, योग्य माहिती मिळत नाही किंवा जाणून घ्यायची बुद्धिमत्ता नाही, ते व्हॉट्सॲप, फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूब यालाच विश्वविद्यालय समजतात. ग्लोबल इनोव्हेशन संस्था असं निरीक्षण करते की भारतात एकोणसाठ टक्के लोक आपल्या भावना व्यक्त करण्यासाठी सोशल मीडियाचा वापर करतात. ओठांवरचं बोलणं बोटांवर आलं. रात्रभर जागून मोबाईलवर फालतू चॅटिंग, रील्स बघणं, पर्यायाने झोप नाही, डोक्याला त्रास आणि मग वाढलेला रक्तदाब, त्यायोगे येणारे इतर आजार. भोगा. भारतात चोरून अश्लील साईट बघणाऱ्यांची संख्या काही कमी नाही. सार्थ बेशरमपणे सांगायचं झालं तर जगात अश्लील साईट बघणाऱ्या पहिल्या पाच देशात भारताचा नंबर लागतो. या सोशल मीडियानं अक्षरशः आपणास हातपाय असून पांगळं बनवलं. कसं ते पहा. झोमॅटो आणि स्विगीला वाटतं तुम्ही घरी स्वयंपाक करूच नाही. ओला, उबर, रॅपिडोला वाटतं तुम्ही पायी चालूच नाही. झेप्टो आणि ब्लिंकिटला वाटतं तुम्ही घरगुती सामान खरेदीला घराबाहेर पडूच नाही. आज आपण सोशल मीडियाला हाताळत आहोत की सोशल मीडिया आपल्याला हाताळत आहे? चित्र तर असंच आहे. सत्तर टक्के इंटरनेटचा वापर सोशल मीडियावरील ॲप आणि इतर फालतू गोष्टींसाठी, तर तीस टक्के इंटरनेट शैक्षणिक आणि इतर समाजोपयोगी गोष्टींसाठी वापरला जातो.
ही परिस्थिती उलट झाली तर खऱ्या अर्थाने सोशल मीडियाचा वापर योग्य म्हणता येईल. सोशल मीडिया फक्त एक माध्यम आहे. माध्यमाचा योग्य प्रमाणात वापर नक्कीच समाजाचं आरोग्य समृद्ध करेल. म्हणजे नक्की काय? सोशल मीडियावरील वेळखाऊ खोट्या माहितीला अजिबात प्रतिसाद देऊ नका, कारण तुमची आवडनिवड बघून सोशल मीडिया त्याच त्याच प्रकारचे विषय आपल्याला दाखवत असतो. सोशल मीडियामध्ये चांगलं वाईट, खरं खोटं सगळंच आहे, पण गरज आहे दृष्टिकोन बदलण्याची. म्हणजे जे सत्य आणि योग्य आहे त्याला प्रतिसाद द्या आणि हे जाणीवपूर्वक आपल्या मुलांना शिकवा. तर आणि तरच खऱ्या अर्थाने सोशल मीडियाचा वापर योग्य होऊन राष्ट्राला सुजाण नागरिकांचा समाज प्राप्त होईल. हे बुद्धिदाता विघ्नहर्ता तू गजानना, आम्हा लेकरांना खरं खोटं योग्य अयोग्य पारखण्याची सारासार बुद्धी देऊन आमच्या सध्याच्या आणि भावी पिढीला सुसंस्कृत कर, हे तुझ्या चरणी नतमस्तक होऊन साकडं. गणपती बाप्पा मोरया. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर मित्रांनो, अं, खूप जोरदार दर्शन झालं आणि अं, खरं रवी दादामुळे आपल्याला ना दर्शन पूर्णपणे प्रॉपर रेकॉर्ड करता आलं.
ओके,
सो मनापासून धन्यवाद दादा आणि ही टीम आहे पूर्ण.
thank you दादा. पूर्ण कमिटी यांची टीम आहे.
Thank you thank you thank you. चला आता प्रसाद प्रसाद कुठला पाहिजे?
आता जाऊया पुढे. हा. मित्रांनो, आता आपण गेलो जंगल मंगलला गणपती बाप्पा बघायसाठी. तर त्या ठिकाणी आपल्याला काय आपले काय नवीन आपले मित्र भेटलेत, ते लहान लहान मुलं होते आणि ते खूप ऍक्टिव्ह मुलं होते, म्हणजे जास्त करून.
एक मिनिट, एक मिनिट.
हा
अं, खरं सांगतो तुम्हाला, खरं सांगायचं म्हणजे की हे सगळे दादाचे छोटे छोटे सबस्क्रायबर होते, ते दादाचे व्हिडिओ बघतात आणि त्यांनी त्यांना भेट दिली फायनली.
हा
भाऊ लोक पण भरपूर खुश होते आणि दादा पण खुश होता. खरं विषय सांगू तुम्हाला, व्हिडिओ बनवायचं एकच कारण असतं की तुमच्यापर्यंत पोहोचला पाहिजे आणि व्हिडिओ बघून जेव्हा कोण आपल्याकडे येतं ना भाई, ती फिलिंग नेक्स्ट लेवल असते.
पोचला पाहिजे बस. नेक्स्ट लेवलची भाई.
तो दादाला माहिती आहे आता कशी फिलिंग आली त्याच्या मनात.
तुम्ही ते नंतर तुम्ही ते नक्की बघा तो व्हिडिओ, तुम्हाला नक्की आवडेल.
त्याला सबस्क्रायबर भेटले ते डेंजरवाले,